जय काडसिद्ध. संत तुकारामांचे अभंग म्हटल्यानंतर आपली ही मराठी माऊली आहे ना, तिच्या गळ्यातला सुवर्णाचा हार आहे तो, सोन्याचा, हिऱ्या माणकांचा हार आहे तुकारामांचे अभंग म्हणजे. आणि तुकारामांनी इतकं सुंदर परमार्थाचं विवेचन केलंय, किती किती सुंदर केलेलं आहे. तर आता ठीक आहे, आपण सहज बघूया एक त्यांचा अभंग. तुका म्हणे देव देहात का हो जाता देवळात, गोडे साखरेच्या आत तैसा देव या देहात. तुका म्हणे जैसा लोणी तैसा देही चक्रपाणी, हाका मारी ज्याच्या नावी त्याचे गावची नाही ठावे. काय म्हणते बघा. तुका म्हणे देह देव देहात, शरीर आहे ना, शरीरातच देव आहे हो. आता माझ्यामधून बोलणारा आणि तुमच्या सगळ्यांमधून ऐकणारा कोण? चैतन्य रूप परमेश्वर परमात्मा देवच आहे. मग असं असताना देवळात का जाता? का हो जाता देवळात? सांगा मला, का जाता देवळात? ठीक आहे, त्याच्यावरही सुद्धा आपण बोललेले आहोत. गोडी साखरेच्या आत, साखर आपण पाहतो की नाही, मग ती गोडी जी आहे, गोडी ती कुठे? साखरेमध्ये गोडी आहे. अगदी त्याचप्रमाणे देव ह्या देहात आहे. कळलं ना? साखरेच्या आत गोडी आहे की नाही, तशीच ह्या देहामध्ये देव बसलेला आहे. लक्षात घ्या. तुका म्हणे जैसा लोणी. आता लोणी बघा, लोणी आपल्याला दुधामध्ये लोणी आहे एवढं माहिती असतं. आणि जेव्हा आपण ते लोणी घुसळतो घुसळतो, त्याचं दही हे करून ते लोणी घुसळतो, तेव्हा म्हणजे दूध घुसळल्यानंतर त्यातून लोणी बाहेर येतं, म्हणजे लोणी त्या दुधामध्ये आहे. कळलं ना? तसंच तुकाराम म्हणतात तैसा देही चक्रपाणी. चक्रपाणी भगवान कुठे आहे? आपल्या शरीरातच आहे की. आणि पुन्हा म्हणतात हाका मारी ज्याच्या नावे त्याचे गावईची नावे ठावे. आपण म्हणतो ना हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, अरे पण हरी कुठे आहे? कुठलं गाव हरीचं? त्याचा जन्म कुठे झाला? त्याचे आई बाबा कोण? माहिती आहे का काही? काही माहिती नाही बघा. मग तो हरी जो आहे सगळं हरण करणारा जो आहे, आपली देहबुद्धीचं हरण करतो. कळलं ना? आत्मबुद्धी पक्की करतो. तो हरी कुठे आहे? तो आपल्या हृदयातच आहे. आपण त्याच्या फक्त नावाने हाका मारतो, देवा देवा धाव, देवा धाव, देवा धाव, देवा धाव. अरे कुठून धावणार तो? कळलं ना? तो आतच आहे, तो बाहेर नाही आहे. फक्त त्याला जाणा जाणा ओळखा त्याला. आणि त्याला ओळखण्यासाठी एकच काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष मदभाग्याने आपल्याला सद्गुरू म्हणून मिळतात आणि आपल्याला मिळाले मिळाले. म्हणजे आपल्याला काय कळलं इथून? अहो हे शरीर आहे ना, ह्यातच चैतन्यरूप आत्मा बसलेला आहे. तत्त्वमसी अयमात्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म हेच सांगितलेलं आहे. ह्या बाहेर नाही कुठे, ह्यामध्ये चैतन्यरूप बसलेलं आहे. त्यांनी ह्याने ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, म्हणजे देवाने निर्माण शरीर हे निर्माण केलं आणि स्वतः आत बसून सगळी लीला तोच करतो. हीच रामलीला आहे, हेच रामायण आहे. आलं ना लक्षात? अहो किती किती संतांनी समजावले आपल्याला. फक्त तिकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, कधीतरी तिथे आपण लक्ष द्यायला पाहिजे. कळलं की नाही? जय काडसिद्ध, जय काड.